नमस्कार शेतकरी बांधवांना, आज Akash motor Jalna road Beed. आज आम्हाला गेवराई तालुक्यातून शेतकरी राजा आज 18 HP 3 cylinder VST इंजनमध्ये 2.5 फूट त्यांनी ट्रॅक्टर, रोटावेटर आणि पाळी आज आपल्याकडे खरेदी करून आज घेऊन जात आहेत. त्यांनी आज विविध ठिकाणी ट्रॅक्टर बघितले होते, पण 2.5 फुटी आणि जास्त ताकदीचा आज त्यांनी घेतलेला आहे. आज त्यांचा थोडा परिचय घेऊ आणि कशामध्ये वापरणार आहे त्यांचं एक माहिती घेऊ. सर, आपलं नाव काय?
राजा भीमराव उमापूर राहणार. आम्ही ऊसामध्ये आणि सरकीमध्ये याचा वापर करणार आहे.
अगोदर आपण कुठल्या अवजाराने ऊसामध्ये
नाही, आतापर्यंत अगोदर आम्ही बाहेरूनच करून घेत होतो, पण बाहेरून जास्त पैसे चालल्यामुळे आम्ही स्वतःच खरेदी करून स्वतःच हे करायला लागलो आम्ही त्याच्यामध्ये.
बरं, तुम्ही आकाश मोटर्सला भेट दिली काल, आज तुम्हाला ट्रॅक्टर आम्ही उपलब्ध करून दिलं आहे आणि आकाश मोटर्सची सेवा ही कशी वाटली तुम्ही 2च मिनिटात सांगा.
नाही, आम्ही कालच बघायला आलो आणि आज आम्हाला लगेच ट्रॅक्टर या ठिकाणी मिळालं.
तुम्ही पूर्ण समाधानी आहे?
100%.
बघा शेतकरी राजांनो, ट्रॅक्टर आम्ही जेवढं फास्ट होईल तेवढी डिलिव्हरी देत आहोत. 18 HP 3 cylinder महाराष्ट्रातून आणि बाहेर तामिळनाडू, कर्नाटकमधूनही मागणी आहे, पण बुकिंग बी जास्त आहे, पण पाऊस जास्त असल्यामुळे ट्रॅक्टर उपलब्ध होते. दिला शेतकरी राजाला, आज त्यांना आपण शुभेच्छा देऊया. त्याचबरोबर आमचे दुसरे शेतकरी राजा बीड तालुक्यातील आज ते किसान क्रॉपची 11 HP machine खरेदी केलेली आहे. बॅक रूटरमध्ये ऊसाला, हळदीला, अद्रकीला, कापसाला पाळी घालण्यासाठी आज त्यांना आपणही डिलिव्हरी देत आहोत. त्यांचाही परिचय करूया, त्यांचं नाव आणि गाव विचारूया. तर आपलं गाव कोणतं?
काळेगाव हवेली.
गाव. बरं, आपण तुमचं नाव एक सांगा आमच्या शेतकरी बांधवांना.
पवार उमेश रामनाथ.
आज तुम्ही कशामध्ये हा पॉवर बॅक रूटर चालवणार आहे?
ते ऊसाला बेड करण्यासाठी, अद्रकीला बेड करण्यासाठी, कापसाला पाळी घालण्यासाठी.
तुम्हाला किसान क्रॉपच मशीन हा मार्केटमध्ये विविध प्रकारच्या मशीन बघितल्या, किसान क्रॉप का आवडलं? पुढचं काम त्या शेतकरी राजाला सांगा.
मजबूती बरी वाटली जरा. रोटावेटर हे ते माती लावणे व्हिडिओ वगैरे बघितले.
क्वालिटी आहे, आहे.
हेवी क्वालिटी आहे.
या शेतकऱ्याकडे गेल्यानंतर 5-5, 10-10 वर्ष वापरले, त्याला मेंटेनन्स नाही. ही ह्या क्वालिटीची आम्ही मशीन देत आहोत. ट्रॅक्टर बी आम्ही हेवी क्वालिटीचे देत आहोत, कारण आमचं 16 वर्षापासून आकाश मोटरचं काम आहे. शेतकऱ्याची सेवा म्हणून आम्ही काम करतो. तरी आपल्याला खालील दिलेल्या नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करावा आणि काही माहिती हवी असेल संपर्क करावा. धन्यवाद.